नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आणि आम्ही पण सगळे बरे आहोत. खूपदा असं होतं की आपले व्हिडिओ बघून बऱ्याचशा मुली म्हणा, महिला म्हणा मोटिवेट होतात आणि चांगली एक बातमी ऐकायला भेटते नेहमी मला की ताई, तुमच्या काही गोष्टींमुळं, तुमच्या काही सल्ल्यांमुळं मी आज खूप चांगलं डिसिजन घेतलं, मी खूप चांगली झाले. चार सहा महिन्यांनी फोन येतो त्या मुलींचा मला आणि मग असं वाटतं की आपण काहीतरी कोणाला तरी दिल्यामुळं कुणाचं तरी आयुष्य सुधरतं आहे. आणि आज मला त्याचा खूप छान एक अभिमान वाटतो की आपण काही सांग सांगितलेल्या गोष्टींवर मुली म्हणा किंवा काही महिला म्हणा लक्ष देऊन थोडंसं त्याच्यातून बाहेर पडतायत, तर ते खूप मोठा आनंद असतो माझ्यासाठी. आणि मला असंच काल आणि दोन चार दिवसाखाली पण एक मुलगी माझ्याकडे आली होती भेटायला, तर ते व्हिडिओ पण बघतील दोघी. तर खूप काही गोष्टी घडतात माणसाच्या आयुष्यामध्ये आणि संकट आलं की घरी जातो आईवडिलांच्या, पण तिथं थोडासा कुठंतरी कमी सपोर्ट मिळतो आपल्याला आणि मग परत खचतो, काही वाईट गोष्टींकडं आपलं विचार जातो. म्हणजे जसं काही की आत्महत्या म्हणा, काय म्हणा, आता आईवडील साथ देत नाही आहेत, घरातलं कोणी बघत नाही आहे लग्न झाल्याच्यानंतर, तर काय करू आता, जगून काय फायदा आहे, असं न म्हणता स्वतःहून उभं राहायचं आणि पुढचं आयुष्य आपण आपल्या आपण घडवायचं. म्हणणं सोपं आहे, सांग सांगणं खूप सोपं आहे, पण करणं खूप अवघड आहे. पण एकदा करायला सुरुवात केली ना कुठलाही संघर्ष, तर आपोआप सगळ्या गोष्टी चांगल्या होत जातात. आणि खरंच मला खूप छान वाटलं की माझ्या काही गोष्टीमुळं काही लोकांचं आयुष्य चांगलं होतं आहे आणि खूप चांगलं शिकून मो पुढं काहीतरी करणार आहेत समाजासाठी. तर आपण काही एवढे मोठे नाही आहे, पण छान वाटतं कुठं कोणीच तरी ऐकलं तर तुमच्यामुळं असं काही चांगलं करतो आहे आम्ही. तर त्याबद्दल तर त्या मुलींना खूप खूप धन्यवाद माझ्याकडून आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप सारा आशीर्वाद आहे इथल्या सगळ्या आजी लोकांचा. आणि चला, आज काय नाश्त्याला वगैरे आहे बघू, आजी लोकांना पण भेटू.
नाश्त्याला अंडी केलेली आहे.
वैशालीने घातले इकडं मसूर शिजायला आणि आज अख्ख्या मसूरची भाजी आहे. तर मसूर आपली शिजत आलेली आहे. वैशाली हळद नाही टाकली तू, कधी पण कुठलीही भाजी शिजताना हळद टाकायची. तर वैशाली काय करते इकडं, तर आज आजी लोकांना अंडी आणि पोह्याचा नाश्ता आहे. तर थंडी चालू झालेली आहे, तिला सांगितले की आठवड्यातून एक दिवस आजी लोकांना अंडी द्यायची. तर तिने उकडलेली आहेत अंडी आणि सोलून इथं ठेवते. तर तिची इकडं भाजी पण शिजते, तर भाजीमध्ये हळद टाकून घे वैशू. आणि भात वगैरे झालाय?
हो, भात झालाय.
पोहे झाले.
पोहे पण करून ठेवले, बघू.
हो, पोहे झाले काय?
तिचा पोह्याचा पण नाश्ता करून झालेला आहे, पोहे बनवून झालेले आहेत.
तांडे
आपण शेंगदाणे, फुटाणा डाळ वगैरे वापरत नाही पोह्यामध्ये, कारण चावत नाही आजी लोकांना, म्हणून आपण कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं, मोहरी, हिरवी मिरची टाकतो आणि जरा थोडंसं तेल टाकून पोहे बनवतो. तर तसे पोहे बनवलेत वैशालीनी. तर आता घेऊन जायचे वरती आपल्याला नाश्ता. बाहेर काय चाललंय बघूया, बाहेरचं काय. डुगू डुगू काय झालं? हो ग, हा भूक लागले. कॅमेरा आला की भूक लागती, काय करू? आव ग, आव ग, हो ग, काय म्हणते ग? आव आव, काय म्हणते, काय म्हणते? हा बोलायचंय तुला? काय लोक उन्हात बसले तिकडं. काय म्हणणार? आंघोळ झाली का? किती चक्रा मारल्या? चार चक्रा मारल्या. खरं का? आडी काढा पायाची. हा काय बनवलंय आम्हा? काय केलंय तू?
झाडू.
हे काय केलंय?
ఊడ్చిన దొడ్డి సీసమ్మా దొడ్డిది చూస్తే కిందికి ఇట్లా ఇట్లా చూస్తే ఇట్లా.
हा हा तिने खराटा बनवलाय.
కసిరిసి కిందికి
कुठून बनवला? कुठून आणले ते? इथं?
టెంకాయ తాళం అవి తెచ్చినాను.
बर. तिनं वरचं पाणी काढायला खराटा बनवलाय.
అది కిందికి కిందికి
इथं चांगण्याचं मला एक कळतंय. वरती बनवला ना, वरती न्यायचं.
పైకి పైకి.
हा हा बर बर. राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सूट पॅन्ट घातले.
हा.
आणि काय झालं माहिती का, पाणी तापवायचंय. पाणी तापवायला सरपण तर लागते. आमच्याकडे बरंचसं सरपण होतं म्हणजे जळण, तर संपलं. संपल्याच्या नंतर आता काय करायचं, तर पर्याय काही ना काहीतरी असतो. आणि मग तो पर्याय म्हणजे ही सरपण. ही सरपण मी आमच्या इथून आणले. इकडं मी आणलं इथलं गोळा करून, आमच्या रस्त्याच्या बाजूला होतं. आणि हे एक घातलं ना, भरपूर पाणी तापते. काय कसं पाणी तापतंय?
छान. होय होय.
आ आणि तर ताई गरम आहे का पाणी?
हो, पाणी गरम.
काय म्हणते आका, येते का मला सरपण आणायला?
हा, येते की.
कसं आणलं मग?
मस्त आणलं.
आणि आता आम्हाला आठ पंधरा दिवस तर काय बघणं लागत नाही. ह्याच्या खाली परत लाकडं पण येतं, बरोबर ना मंदाई?
हा, जास्त लाकडं.
काय मग मंगल मावशी काय म्हणते सरपण बरं आहे का?
मस्त.
होते का मग गरम गरम पाण्याने आंघोळ?
लय गरम, कडक पाणी.
कडक पाण्याने केल्यावर काय नाही, सगळं मिळते. काय शोधलं तर देव भेटते. काय बरोबर आहे का मृदुला आजी?
हो हो.
नाही तर नाही शोधल्यावर काहीच भेटत नाही.
केल्या केल्यावर बरोबर मिळत.
मिळतं, नाही केल्यावर
नाही मिळत.
नाही मिळत. तर सरपंच तेवढं आणले आणि चालू आहेत कामं. भंडारी चला नाश्त्याला वरती. कलावती आजी चला, चल छकुले, कोण आहे तिकडं?
थांबलाय
चला सगळे वरती, चला चला या, चला हळूहळू चल छकुले.
या.
पांढरी रांगोळ आमच्याकडची संपलेली आहे म्हणून वैशूने आज लाल रांगोळ घातलेली आहे इकडं, कारण मी आणेल आता जाऊन थोडंसं गेल्यावर. चला चला नाश्ता घ्या, घ्या लगेच, बसू नका खाली, पटापट देते तिनं. घ्या इकडून, घ्या इकडून आका, घे बरं नाश्ता घ्या हो, चला मावशी घ्या. हां चला. हां काय मग काय चाललंय? निवांत चार चक्रा मारून. आजोबा कुठे आहेत? खाली आहेत ना?
होय होय.
आजोबाला पण बोलवा, आजोबाला आवाज द्यावा लागेल. आमानी खराटा बनवलाय आज वरती झाडाला. आम्हा भंडारीला दे
मी म्हणलं कशाला, तर मला म्हणते असं करा असं करा.
मग घाण काढायला. ती खूप हुशार आहे.
हाय पायी वेट का पाय
<laughs> काय म्हणते काय म्हणते तिच्या भाषेतून. सगळ्यांनी मिळून बसून व्यवस्थित नाश्ता करायचा. रोज आपण जेवण कसं बसून करतो एकत्र, तसंच नाश्ता पण एकत्र करायचा. तर आजोबा येईपर्यंत थांबायचं, जरा उशीर लागतो आजोबाला यायला. काय कुणाला आवडतात पोहे जास्त?
आम्हाला
<laughs> मस्त गोळ्या मिळ्यानी बसून खाताय. हीच आहे प्रेम एकमेकाबरोबरच, बरोबर का नाही? आज बऱ्याचशा लोकांना वेळ नाही एकत्र बसून जेवायला. आ तर तुम्ही किती नशिबान आहात सगळे, मस्त बसून नाश्ता करताय. आ मला आहे का नाश्ता मग?
मस्त करतो. मग आहे मला पण आहे.
होय आजोबा, मला आहे का नाश्ता?
आहे आहे मग आहे.
आहे,
खा तुम्ही पण करा नाश्ता.
तुम्ही पण करा नाश्ता.
हा मग आम आम्ही कर आम्हाला पोटात टाकते, तुम्ही करा.
तुम्ही बी नाश्ता करा.
मी पण करणार आहे खाली जाऊन.
मग आहे मग हा मग
मॅडम, तुम्ही नशीबवान आहेत म्हणून आम्ही नशीबवान आहेत.
काय काय
तुम्ही नशीबवान आहेत म्हणून आम्ही नशीबवान आहेत, कारण तुम्ही खास म्हणून सगळ्यांना
मी खास आहे, तुम्ही खास आहे.
नाही तुम्ही खास,
ह्या जगातले येचून येचून काढलेले एक एक हिरे आहे तुम्ही सगळे.
तुमची माया आहे आमच्या म्हणून तुम्ही खास आहेत. असं जीव लावणारे मॅडम खास तुम्हीच आहेत, दुसऱ्यांना कोणी.
खावा, ताटातलं गार व्हायले, जेवण करा. तुमच्या मॅडम खास नाही आहेत, तुम्ही खास आहे.
तुम्ही खास.
तुम्ही खास आहे म्हणून सगळं खास आहे. काय भंडारी, कसे झालेत पोहे? छान केलेत का?
चांगलं आहे, चांगलं आहे.
व्यवस्थित असतील तर सांगत जावा, मग मी तिला सांगत जाईल. हा
बरं आहे, बरं
बरोबर आहे, पवे बी बरोबर आहे, हे पण
बरं आहे ना? व्यवस्थित उकडलेत ना अंडी?
छान उकडलं.
करू?
हा
मला वाटलं तुम्ही म्हणसाल मला आमच्यातलं एक यंदा अंड खावा म्हणून.
मग खा आई खा बघा ना
वत्सला मावशीला किती हसू आले. आ? नको बाबा मला, होय तुमच्या तुम्ही खावा.
मुरळे शिष्यमा
मला कोणच खा, मला कोणच म्हणणार.
तुला म्हणते का माहिती ते बघ.
का म्हणते?
छान. हिला तर मटण आणि अंडी आणि भाजी पाहिजे.
चिकन चार वाजे कम्म.
हे आवडते तिला. खम्मा करते.
हा, हिनं हिनं रेसिपी सांगायली मला.
मा म्हणून चिचचं पाणी टाकून भाजी करायचं चांगला होते म्हणते.
हिला नुसतं चिचूचं पाणी वैशालीला म्हणत असते मी, दे, पण थंडी आहे, खोकला आहे, हवामान चेंज असतं.
हा.
तर करा नाश्ता, नको जास्त बोलत बसायला तुम्हाला.
तुम्ही आई, तुम्ही पण करा आई.
मी चालले खाली.